बावीस वर्षापासून मी राजकीय जीवनामध्ये काम करतो. अनेक वेळा या परिसरातही येऊन गेलो. अनेक शहरामध्ये मी राजकीय कार्यक्रम केले. मागच्या वेळेस नगरपालिकेची निवडणूक होती, त्यावेळेस आपण सत्तार सेठ आणि शानदार भाईंना या प्रभागातून उमेदवारी दिली. त्याही वेळेस त्यांच्या प्रचाराला त्याही वेळेस मी येऊन गेलतो. त्याही वेळेसची परिस्थिती पाहिली आणि आज ज्यावेळेस मी या प्रभागात रफिकभाईंच्या मातोश्रीचा प्रचार करण्यासाठी आलो, मला आवर्जून बॉसची म्हणजे सत्तार सेठची आठवण या निमित्ताने होती. मला शंभर टक्के खात्री वाटते इथं तुमचा उत्साह पाहिल्याच्या नंतर की सत्तार सेठची जी इच्छा होती नगरसेवक होण्याची, ती शंभर टक्के तुम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण की इतका उत्साह आणि भाजपचे रुमाल, मला तर पहिले आले आले असं वाटलं की महीच सभा आहे, माझ्यासाठी थांबले तर दुसऱ्यासाठी थांबले. एवढा चांगला रिस्पॉन्स, एवढा चांगला प्रतिसाद आपल्याला या ठिकाणाहून दिसत असल्याच्या नंतर मी काही गोष्टींचा चर्चा आपल्यासोबत करणार. ही वस्तुस्थिती आहे की मागच्या निवडणुकीमध्ये आपण चांगले उमेदवार या भागातून दिलते. दुर्दैवाने आपल्या या दोन्ही उमेदवारांचा पराभव झाला. माझ्या मातोश्री नगराध्यक्ष पदासाठी उभ्या होत्या, त्यांचाही पराभव झाला. तर एक कोटी रुपयाचे काम, अरे मी काम करणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही एकदा हे बघा काय होतं माहितीये का, दरवेळेस करून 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 तो करतो ना आपण, पण त्याच्यात बदल होत नसेल, कायमस्वरूपी कवराक करता. तुम्ही जर दवाखान्यात तुमचं दुखायला, पोट दुखायला, पाठ दुखायले, तर तुम्ही काय करता, एकदा एका डॉक्टरकडे जाता, त्याच्याकडे गेले, दोन दिवस राहिलं नाही, दोन दिवसांनी चार दिवसांनी डॉक्टर बदली का नाही, का नाही बदलं, इलाजच नाही व्हायला तर इथं परतूर चाल नाही झाला. एकदा एकाच्या एकाकडे दाखिलं, दुसऱ्यांदा दुसऱ्याकडे दाखिलं, दोघाकडे होईना तर मग कुठे जाता, जालन्याला जाता. डॉक्टर बदली ना. अरे तीस वर्ष झालं तुमचे डॉक्टर एकच ना औरंगाबादला.
बदला तसंही मला ऑपरेशन बी करता येते, सिजर बी करता येते, फ्रॅक्चर बी करता येते, पण माझ्याकडे येत ना तुम्ही. तुम्ही ठरवा गड्यांनो. आणि मुस्लिम समाजाच्या तरुणांना तर माझी विनंती आहे, हे परंपरागत काय आहे, तुम्ही पाहतच नाही, माझ्या जवळच नाही आलं, मला कामात नाही सांगितलं, काम होईल कसं? भेव दाखवलं मी म्हणलं मी कोणाला शिंग नाही हल्ला, कोणाला शी नाही दिली, कोणाला पोटात चाकू नाही हल्ला, काहीच नाही, फक्त भेव दाखवलं गेलं, इकडं पाठवतो तिकडं पाठवतो, ते काहीच नाही. ज्यावेळेस त्याला काहीतरी पुढं मुद्दा डायव्हर्ट विकासापासून बाजूला न्यायचं आणि याच्या साधून घ्यायचं. आजही काय अवस्था आहे राव या प्रभागाची. या ठिकाणी जाकीर हुसेनला पोरं शिकते, इथं मी पाहतो बेंदाळ साचलेला राहते सगळे. वस्तुस्थिती आहे का नाही? आपले लेकरं शिकत येत इथं, जनावर आहेत का? लेकरं येत ना. जिल्हा परिषदची शाळा राहूल लोणीकर चांगली करू शकतो, पलीकडे तिकडं तुम्हाला उर्दूचा वर्ग मंजूर करून देऊ शकतो, इथं देतो नाही देऊ शकत सर? शंभर टक्के देतो. आता मी आलो आणि तुम्ही मागितलेलं देतो, पण जिम्मेदारी आहे हे दोन्ही सवंगडी माझे निवडून द्या. आणि हा रक्षेला गरीब कार्यकर्ता आपला, याला याला हे करा, जिल्ह्यात म्हटल्याचे तुमचा शिवशेजारी, बरोबर, अतिशय गरीब कुटुंबातला आहे, काही कोणाला शी दिलेली नाही, कोणाला काही केलेलं नाही, अतिशय गोर गोर गरीब कुटुंबातून. काल तुम्ही पाहिलं असेल की मुख्यमंत्री साहेब आले तर तिथे त्यांना रडू अनावर झालं. आणि एक लक्षात घ्या की राहूल लोणीकर माझ्या मातोश्री हरल्याच्या नंतर बबनराव लोणीकरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्टेडियमचं काम करू शकते, त्या ठिकाणी नाट्यगृह बांधू शकते, त्या ठिकाणी स्मशानभूमी करू शकते, रोड करू शकते. तर या शहर राज्याचा मुख्यमंत्री इथे येतो. तुम्ही ऐकलं का? काल तर ऐकलं का कोणी नाही? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की राहुल, तू परतूर शहरासाठी जो आराखडा करून माझ्याकडे आण, तुला लागतील तेवढे पैसे देण्याची जिम्मेदारी मुख्यमंत्री म्हणून मी घेतो. तुमच्या शहरातला एवढूसा कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री जर जिम्मेदारी माझ्यावर देतो आणि मी जर काम करण्याची तयारी दर्शवतो तर तुम्ही दोन पावलं पुढे यायला काही हरकत आहे का? अरे एकदा तुम्ही कमळाच्या इथून निवडून द्या तर मी काम करीन, आणि नाही दिले तर मग हे जे निवडून दिलं त्याचं काम आहे ना, ते माझं कसं होईल? माझी नाही ना राहणार ती जिम्मेदारी. आता प्रत्येक जण काय होतं माहितीये का, केलेलं काम आपलं दिसत नाही. एक जणांनी जातं मागं टाकलं, उड्डाण पूल आम्ही केला, उड्डाण पुलाची काय हाल होते, घंटा घंटा दोन दोन घंटे तिथं वाहनं थांबून राहायचे, पोरं शांत होते तिथं घंटा घंटाभर सगळे वाहनं थांबून राहायचे पुलावर. तिथं रेल्वे एखादी आली रे आली की इकडं जे के गार्मेंट पर्यंत, तिकडे आनंदवाडी रोड पर्यंत, तिकडे पारडगाव रोड पर्यंत आणि इकडे पोलीस स्टेशन पर्यंत. रिक्षावाले जर कोणी असतील तर त्याला माहिती किती ट्रॅफिक होत होती, वस्तू तिथे होती. आणि तशा पिरियडमध्ये माझे वडील मंत्री होते, आम्ही तिकडून गेलो की ड्रायव्हर लोकांना नाद असतो थोडा सायरन गिरण वाजवायचा. आमचा ड्रायव्हर सायरन वाजले की मी त्याला लावायचो, हे वाजू नको, का एखादं तरी शहाणं यायचं, हा करो मग जल्दी उड्डाण पूल करो ना, मंत्री आहे ना, करा ना, माझ्याकडे जाणार वस्तू तिथे. मी लपून काय करायचो, हळू उचलून पाठीमागून वाकर मंडळातून गाडी टाकायचो, पारडगावरून वाकर महामंडळ आणि तिथून अंडरपासने त्या वडरवाडीकडे जायचं आणि तिकडूनच पळून जायचो. का मग एखादं तरी शहाणं भेटायला विचारेल. आपण तो उड्डाण पूल केला. आता काही लोकांनी त्याच्यावर टीका केली. आता पाऊस जास्त झाला, अंडरपास मध्ये पाणी होतं. महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस झाला, सगळ्याच अंडरपास मध्ये पाणी होतं. पण माझं म्हणणं काय आहे, वागा तुला खालूनच जायचं का ना ते ठिकाणी का म्हणून तू वरून मी केला ना, ना ऊपर से भी करा ना भाई, खालून नाही जात दिक्कत काय. पण भानगड काय माहितीये का, केलं त्यांनी नाही आणि बोट दाखवते हे नाही झालं ते नाही झालं. तुम्ही एकदा प्रयत्न करून पहा. चांगली चांगली पोरं मी उभे केले. आज तिकडेही एक नंबर मध्ये सतीश सोनवणे असतील, एका सेट असतील, इथंही आमचा रफिकबाईच्या मातोश्री असतील, मलिक त्या ठिकाणी असेल, नवीन पोरं आहेत. आणि तुम्ही पहा माझं सगळं पॅनल पहा, एक नंबर पासून तर अकरा नंबर पर्यंत. तुमचा नरेश कांबळे सारखं पोरग उभं केलं मी, गोरगरीब मजुरी करून खाणारा पोरग, परंतु भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व करतोय, सर्वसामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतो. तिथे जाऊन तो शंभर टक्के त्या सभागृहामध्ये गोरगरिबांना न्याय द्यायचं काम करेल. तिकडं इंद्रजित हिवाळ्याच्या मातोश्री उभं केल्या. इथं तुमचा अध्यक्षपदही गोरगरीब कुटुंबातून आहे. मुज्जू कायमखानी तुमचा तीन नंबर मध्ये उभा आहे. ज्ञानेश्वर जईद आहे, तिकडे तुमचा प्रकाश चव्हाण आहे, प्रमोद राठोड आहे, कृष्ण आरगडे, कृष्ण आरगडे पाचच मतं होती धोब्याची त्या प्रभागात, इस्त्री करत होता पोरगा. मी त्याला निवडून आणलं, मी त्याला ताकद दिली. पाच मतं असलेल्या धोबी समाजाचं त्या प्रभागातलं बरं का नाही, तुम्ही म्हणता पुन्हा शहरातलं होईल त्याचं, आमचं ते नाही का मराठा मतांचं झालं बघ दोन्ही गटाचं, म्हणजे पाच मतं त्या ठिकाणी त्या प्रभागात त्या बिचाराची होती, पण आपण त्याला ताकद उभवली. असं सगळं तुम्ही पहा. इकडे दोन नंबर मध्ये सोनूशेठ अग्रवाल असेल, तुमचे वकील साहेब असतील, सगळे पंचेचाळीस वयाच्या आत. एकटे गणेशराव पवार जे आहेत आठ मध्ये, त्यांचं वय पन्नासच्या पुढे असेल, बाकी सगळे उमेदवार माझे पंचेचाळीस चाळीसच्या दरम्यान आणि नवीन आहेत. तुमच्याकडं जुने जर पाहिलं तर एक मधला तिकडं, तिकडचा तिकडं, कुडलचे कुठं उमेदवार येतात. मागच्या वेळेस तुमचं कोण कोण होतं, कोण होते नगरसेवक तुमचे? तुम्ही सांगा ना, यायचं कशाला सांगा, नाहीत माहित. हा ते होते. आता तुम्ही हे पहा, सगळ्या माणसं इकडून तिकडं तिकडून इकडं राहून उभा राहून निवडून येते. मी सर्वसामान्य कुटुंबातले हे दिले. मी तुम्हाला आजच्या निमित्ताने एकच विनंती करतो, विशेष करून तरुणांना, की तुम्ही बाबा हो या जातीपातीच्या भानगडीत पडण्यापेक्षा काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे जर तुम्ही ताकद उभी केली तर शंभर टक्के हक्कानं माझ्याकडे या. मी तुम्हाला गॅरंटी देतो. रफिक भाई तुम खडे रहो, इकडून मलिक तू उभे राहा, तुम्ही हे दोघं खाली निवडून द्या आणि खाली तर यांना द्याच द्या, वरचं बी सोडू नका, नाही तर मला बी खुश दुसऱ्याला बी खुश असं नको. आपलं एकच एकच शिकाय शिकाय कमळ.
खासदार ये बारी में, नगर ये बारी में कमल का ही बनने लगा.
हा हे हे तर दुखणं व्हायला तयार नाही.
बाकीचे जे दुखणं ते व्हायला की ह्या वेळेस मुस्लिम समाजामध्ये बदल आहे. मी स्वतः पाहणं मागच्या वेळेस मी प्रचार करत असताना, मी प्रचार रॅलीमध्ये असताना मला चार पावलं वर चढून जावं लागायचं. एखाद्याला भेटायला दुकानात जर जायचं ना हात मिळवायला तर मला वर जावं लागायचं, इकडून रॅली सोडून इकडं, मग पुन्हा उठून तिकडं, असं व्हावं लागायचं. यावेळेस तसं नाही, हात बी त्याला त्यावेळेस असं द्यायचं, इतकं लय पुढं असं मोकळा करीत नव्हते. या वेळेस मग हात उखडून निघायची बारी आली. इतका रिस्पॉन्स तिथे त्या ठिकाणी मुस्लिम तरुणांमध्ये दिसतोय. का? कारण की बाकीच्या ठिकाणी काम होते. अरे खरंच कमाल आहे, आजूबाजूचं शहर आहे पहा, तिकडं शेलू सारखं शहर आहे, कुठून कुठे गेलं. आणि दुर्दैवाने त्यांच्याकडे सत्ता दिली, ह्या लोकांनी काहीच केलं नाही. मी जास्त वेळ घेणार नाही. आज माझी पाच सभा झालेल्या आणि आणखीनही एक सभा आम्हाला दहा वाजेच्या पूर्वी एक नंबरामध्ये आपल्या एका सेटसाठी घ्यायची. तुम्हाला एकच विनंती आणि हे करतो, शंभर टक्के तुम्ही माझी माणसं निवडून द्या, राक्षे भाऊंना या ठिकाणाहून लीड द्या. मी तुम्हाला जो सांगितलेला हा रस्ता आहे तात्काळ रिझल्ट देतो. चार महिने तुम्ही निवडून आले तर ना, नाही तर तुम्ही हे पाडसाल, आधी रोटी खाएंगे, पंजा को चुन के लाएंगे, काम राहुल भाई को बताएंगे. हा हा तुम्ही माणसं निवडून द्या. सहा महिन्याच्या आत तुमचा डॉक्टर कादरीच्या तिथून तर पूर्ण तुमच्या आपल्या हद्दीतला सगळा सिमेंटचा रस्ता करून देण्याची जिम्मेदारी माझी. जाकीर हुसेन शाळेच्या इथं तुम्ही परवानगी जर दिली तर इथले सगळे गट्टू बसून देण्याची जिम्मेदारी माझी. तुमच्या प्रभागा प्रभागामध्ये तुमच्या प्रभागामध्ये शंभर टक्के साफसफाई झाली पाहिजे याची जिम्मेदारी माझी. तुमच्या प्रभागामध्ये घंटागाडी आली पाहिजे याची जिम्मेदारी माझी. आता तुमच्यावर एकच जिम्मेदारी त्या ठिकाणी सांगतो की येणारे दोन तीन दिवस जे आहे थोडेसे कान बंद ठेवा. ह्या चाबऱ्या चुबऱ्या येणाऱ्या लोकांचं ऐकू नका, काही जातीभेद मनामध्ये बाळगू नका. हे इकडे गेले की एक सांगते, तिकडे गेले की ते सांगते, काहीच नाही. मी पुढून मागून खालून वरून जसं आहे तसं तुमच्या समोर आहे. आणि छाती ठोकपणे सांगतो की वडिलांनी चाळीस वर्ष राजकारण केलंय आणि मलाही पुढचे दहा वीस वर्ष राजकारण करायचे. का मी आम्ही सक्सेस होतो? कारण की आम्ही लोकांची कामं करतो. माझ्याकडे सुतगिरणी नाही, माझ्याकडे कारखाना नाही, माझ्याकडे संस्था नाही, तरी सुद्धा गेल्या चाळीस वर्षापासून बबनराव लोणीकर लोकांचं काम करते, मी लोकांचं काम करतो. म्हणून त्या ठिकाणी पंचायत समितीच्या सभापतीपासून तर महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश अध्यक्षापर्यंत गेलो. आज तुम्ही पाहिलं असेल की जीव जरी लहान असला तरी मुख्यमंत्र्यांनी एका शब्दात सांगितलं की राहुल तू आराखडा कर, यायला.